पाईपलाईन विभागीय विद्या प्रसारक मंडळ टेमघर यांच्या पन्नासाव्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्ताने स्वर्गीय वामन झिपरू गुळवी सभागृहामध्ये चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये विद्यालयातील शेकडो विद्यार्थ्यांनी या चित्रकला स्पर्धेमध्ये आपला सहभाग नोंदवला, आपल्या कलागुणांचे प्रदर्शन दाखवले. त्यासोबतच यामध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय आलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे मान्यवरांच्या शुभ हस्ते बक्षीस वितरण देखील पार पडले. यावेळी सर्व उपस्थित मान्यवरांनी शाळकरी विद्यार्थ्यांना त्यांच्या पुढील भविष्यातील वाटचालीला शुभेच्छा देखील व्यक्त केल्या आहेत.
येतील किंवा नाही. ज्यावेळेस मी काल संध्याकाळी तिला फोन केला भाविका मॅडमला की किती मुलं, तर पन्नास मुलं फक्त झाल्यात सर. मला खूप आनंद झाला. आणि मग त्या स्पर्धेचं खऱ्या खऱ्या अर्थानं नियोजन झाल्याचं मला समाधान वाटलं. आणि आज या ठिकाणी उपस्थित, हे बक्षीस वितरणासाठी उपस्थित आजच्या स्पर्धेचे उद्घाटक भावेश नारायण चौधरी साहेब आणि आमचे श्रीनाथ पाटील अंकल आणि या तिन्ही स्पर्धांना म्हणजे ज्यांच्या जीवावर आपण या स्पर्धा आयोजित केल्या, खऱ्या अर्थानं अपेक्षा पण आहे प्रदीप पर्सन तरे सर की या स्पर्धा तुमच्या दातृत्वामुळे झालेल्या आहेत. या स्पर्धांना लागणाऱ्या सगळ्या सगळे सन्मान चिन्ह आणि जी रोख पारितोषिक आहेत ही पारितोषिकं महालक्ष्मी एंटरप्राइजेसचे पारि प्रोपायटर प्रदीप तरे यांच्याकडून मिळालेली आहेत. हा एक विशेष गौरव. त्या ठिकाणी डॉक्टर शैलेश ठाकूर या ठिकाणी उपस्थित आहेत. संस्थेत मला असं वाटतं पहिल्यांदा आल्यात, त्यांचंही मनापासून मी स्वागत करतोय. आणि आपल्या संस्थेचे माजी अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत. खऱ्या अर्थानं सांगायचं तर ह्या स्पर्धा घेण्यासाठी संपूर्ण संस्था, संस्थेचे पदाधिकारी आणि सर्व शिक्षक, प्राचार्यांपासून सर्व शिक्षक या ठिकाणी करतात. मी सकाळी एक तुम्हाला वाक्य सांगितलं, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं, त्यांचं चरित्र लिहिलं नाही, परंतु चित्रांच्या माध्यमातून त्यांचं चरित्र लिहिलं गेलं ते राजसाहेब ठाकरेंनी. चित्रकलेमध्ये इतकी ताकद आहे, अक्षरशः तुमच्या भावना त्या चित्रामध्ये उतरल्या जातात, म्हणून चित्रकलेला महत्त्व आहे. मग संतोष भोईर याचा एक अभिमान मला असं वाटतो. संतोष भोईर सर हे आमचे बंधू आहेत, परंतु त्यांची चित्र ज्यावेळेस परदेशामध्ये जातात आणि ती सिलेक्ट होतात, हे आम्हाला ऐकून खूप आनंद होतो आणि आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. तसेच चित्रकार संतोष सारखे चित्रकार मला तुमच्या मुलांमधून भविष्यात बघायचे आहेत आणि ते झाले पाहिजे. तुम्हाला मार्गदर्शन लागत असेल, काय करत असेल तर संतोष सर हे पी आर मध्ये काम करत असतात. पालकवर्ग इथे उपस्थित आहे, काय मार्गदर्शन लागत असेल ते त्यांच्याकडून घ्या. आणि या चित्रकला स्पर्धेच्या माध्यमातून आता याच्या पुढे म्हणजे हा कार्यक्रम आमचा इथेच थांबला नाही सुवर्ण महोत्सवाचा. तर सुवर्ण महोत्सवाचा कार्यक्रम आम्हाला डिसेंबरपर्यंत पूर्ण करायचा होता, परंतु येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सार्वत्रिक निवडणुकांमुळे इथे आपल्याला डेप्युटी सी एम आणि
मी माऊलींच्या अभंगाद्वारे सांगेन, इवलेसे लोप राविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. एखादी सामाजिक शैक्षणिक कुठली संस्था काढणे आणि ती तब्बल पाच दहा पन्नास नाही तर शंभर वर्षे टिकवणे ही तारेवरची कसरत आहे. पण ही आज संस्था जोपासण्यासाठी आणि ज्यांनी आमचे पूर्वज खरोखर त्यांना हॅट्स ऑफ आहे, त्यांनी शिक्षण संस्था काढली म्हणून आज आपल्या विभागात शिक्षण हे प्रसार प्र वाढलं आणि आपल्याला चांगले चांगले प्रत्येक क्षेत्रात असतील, मग राजकीय क्षेत्र असेल, शैक्षणिक क्षेत्र असेल, आध्यात्मिक क्षेत्र क्षेत्र असेल, आपल्याला लोक पाहायला मिळाली. मगाशी आम्ही खालून वर येत होतो तर चर्चा झाली, दादा दाखवत होते मामांना, हे आम्ही सुशोभीकरण केलं, हॉलचं केलं, बाथरूमचं केलं, कोणी कोणी काय काय केलं. मग मामांनी नाव घेतलं का प्रभुदासनी काय, तर मला आठवतं की मागची आपली जेव्हा वार्षिक सभा होती त्यावेळेला दादांनी मला एक कामगिरी दिली होती, ते म्हणजे आपल्या इंग्लिश शाळेचं दादा, बरोबर आहे ना, तर मान्यता मिळवून देण्यासाठी तू मदत करावी आणि त्यासाठी मी पाठपुरावाही घेतला होता, शिक्षण उपसचिव यांनाही भेटून आलो होतो. पण त्याच काळात दादांनी त्यांचे सहकारी शिक्षक होते त्यांच्याकडे ती कामगिरी सोपवली होती. मान्यतेच्या आधी जो पत्र यायचा असतो त्यासाठी दादांनी नक्कीच मी पाठपुरावा केला होता तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. आणि त्याच्यानंतर काही दिवसांपूर्वीच दादांनी मला फोन केला होता एका कामासाठी, ते राज आहे दादा, राज की बात राजी रहने दो, ते काम जेव्हा पूर्वत <laughs> नाही तेव्हा सगळ्यांना मी नक्कीच इथे जाहीर करीन. ह्या शाळेसाठी जेव्हा जेव्हा जे काही सहकार्य लागेल, दादा हा तुमचा मुलगा आहे, हा तुमचा भाऊ नाही, तुम्ही कानाला पकडून कधीही सांगा, मी कधीही त्यासाठी तत्पर राहीन. कारण की आज आपण बघतो चित्रकला स्पर्धा आहे, मी जास्त नाही सांगेन, आपल्या समोरच बसलेले आहेत आपले सनू भोईर सर, खरोखर आपल्या या भागाचा अभिमान आहे, कारण त्यांचे चित्र केवळ आपल्या प्रांतात नाही तर आंतरदेशात जातात, आंतरराज्यात जातात, ही आपल्यासाठी अभिमान अभिमानाची गोष्ट आहे. वक्तृत्व स्पर्धेचं आपण बघितलं तर आपल्या इथले सदानंद म्हात्रे सर आहेत, त्यांच्या मुलींनी तर महाराष्ट्रात एक नंबर मिळवला. अशा पद्धतीचे विद्यार्थी आपल्यासाठी इथे तयार होत आहेत आणि तिथे कुठे जर आपली खारेची मदत होत असेल तर तीही मदत करण्यासाठी आम्ही सदैव तत्पर राहील. मी आता जास्त वेळ घेत नाहीये.
खूप आनंद झाला की माझ्या शाळेत मी आज परीक्षक म्हणून जाणार आहे. मी खरंच मला भरून आला त्यावेळेस.
कारण मी याच शाळेत चित्रकला सुरुवात केली आणि आज त्याच शाळेत माझ्या गुरुजनांबरोबर मी आज काही वेळ घालवणार आणि त्या स्पर्धेसाठी जेवढं शक्यता माझी मदत होईल तेवढी करणार. आज चित्रकला स्पर्धेत विद्यार्थ्यांना काही नियम असतात, त्या नियमांची थोडक्यात ओळख करून देतोय मी. चित्र काढताना जे आपल्याला विषय दिलेले आहेत त्या विषयांचा व्यवस्थित विचार केला जावा. विचार केल्यानंतर सर्वात महत्त्वाचं की मला माझे विचार त्या कागदावर कसे उतरवता येतील आणि तेही जो विषय आपण सिलेक्ट करतो त्या विषयाला अनुरूप ते ड्रॉइंग आलं पाहिजे. ड्रॉइंग केल्यानंतर जेव्हा कागदाची साईज आहे आपली, ड्रॉइंग करताना कागदाची साईज तिचा योग्य विचार केला जावा. कागदाच्या साईजनुसारच आपलं चित्र मोठं असावं, नाहीतर कागद मोठा आहे ना चित्र कुठेतरी लहान करतो, मग ते चित्र ग्राह्य धरलं जात नाही. त्यानंतर रंगसंगती, आपला विषय असेल त्या विषयाला अनुरूप रंगसंगती असावी. मग ती शीतरंगसंगती असेल असेल उष्ण रंगसंगती असेल, त्या रंगसंगतीनुसार ते चित्र विषयानुरूप रंगवलं गेलं पाहिजे. त्यानंतर रंगवताना तुम्ही water colour, poster colour, oil pastel किंवा या सर्व रंग एकत्र वापरून तुम्ही मिक्स मीडियासुद्धा वापरू शकता. मग त्यासाठी त्यासाठी तुम्ही टेक्स्चर वापरू शकता, लायनिंग, डार्क लाईट शेडिंग करू शकता.
स्पर्धक, त्यांना मार्गदर्शन करणारे सर्व शिक्षक वर्ग, या शाळेचे प्राचार्य खामकर सर, उपस्थित सर्व शिक्षक वर्ग, आजच्या या चित्रकला स्पर्धेचे उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. आजच्या या चित्रकला स्पर्धेमध्ये आपण पाहतो की पाईपलाईन विभागीय विद्या प्रसारक मंडळ टेमघर या संस्थेच्या सुवर्ण महोत्सवी निमित्त ज्या काही विविध स्पर्धा जिल्हास्तरीय आयोजित केल्या त्याची एक प्रकारे आजच्या दिवशी सांगता होत आहे. सर्व स्पर्धा यशस्वी पार पडल्या, त्यामागे सर्व शिक्षकांचं, सर्व संस्था संस्थाधिकाऱ्यांचं योगा योगदान आहे, मोलाचं सहकार्य आहे. चित्रकलेच्या बाबतीमध्ये आपण बघितलं की जे परीक्षक आहेत संतोष भोईर सर यांनी सांगितलं की या शाळेमध्ये मी चित्रकला शिकलो आणि त्याच ठिकाणी मला आज हा योग आला, अर्थात परीक्षकाचा योग आला. तर हे बरेचसे आपण पाहतो की हे सर्व जे योगदान आहे हे तरे सर या ठिकाणी एक चित्रकला शिक्षक म्हणून होते. त्यांनी सर्व मुलांची चांगल्या प्रकारे हे केलं, त्यांना मार्गदर्शन करणारे आमचे नागावकर सर आहेत. आणि आता परत भोईर मॅडम चित्रकला स्पर्धेसाठी म्हणजे चित्रकला विषयासाठी आलेले आहेत. चित्रकलेच्या बाबतीमध्ये मला एवढंच सांगायचं आहे की चित्रामध्ये म्हणजे आपण जे सांगतो ते सांगण्यापेक्षा चित्रामधलं जे काही दृश्य असतं त्या दृश्यामध्ये फार मोठं सामर्थ्य असतं. म्हणजे किती बोलतो त्याच्यापेक्षा ते चित्र बघितल्यानंतर त्याच्यातून जे भाव उमटत असतात. आज आपण पाहतो की निरनिराळ्या महान पुरुषांच्या रांगोळीच्या द्वारे चित्र काढली जातात किंवा काही अशी थ्री डायमेन्शन चित्र असतात की आपल्याला वाटतं की इथे पाणी आहे, पाण्यासारखं असं वाटतंय, जमीन आहे असं वाटतंय. म्हणजे एवढे उत्कृष्ट चित्रकला चित्र म्हणजे सादर केलं जातं. आज आपण पाहतो की लिओन दी विन्सी, बरोबर कसं, त्याच्यानंतर एम एफ हुसेन हे बरेचसे गाजलेले चित्रकार होते. अर्थात एका चित्राची जर किंमत बघितली तर पूर्वी लाखापर्यंत असायची, आता कुठपर्यंत विकलं जाईल सांगता येत नाही. आपण पाहतो मुंबईला आर्ट गॅलरी आहे आणि या आर्ट गॅलरीमध्ये चित्राचं प्रदर्शन भरवलं जातं आणि एखादं चित्र जर आवडीचं असलं तर त्याची किंमत कितीतरी येते. आणि म्हणून तुम्हाला फार या ठिकाणी प्रोस उत्तेजना आहे, प्रोत्साहन आहे तुम्हाला की तुम्ही आपलं चित्र चांगल्या प्रकारे साकारू शकता.
D J Asif S K K K K K.